दोन्ही संघ तुल्यबळ, दोघेही या विश्वचषकात अपराजित. प्रतिस्पर्धी संघात सर्वोत्तम गोलंदाज, सर्वोत्तम फलंदाजांचा भरणा. यामुळे भारत व दक्षिण आफ्रिका या संघात टी ट्वेंटी विश्वचषक जेतेपदासाठी होणारी आजची लढत रंगतदार होणार यात काही शंका नाही. दोन्ही संघांपैकी आयसीसी ट्रॉफीचा दुष्काळ कोणता संघ संपवणार? सात महिन्यांपूर्वी मायदेशात हातात येत असलेला एकदिवसीय विश्वकरंडक थोडक्यात निसटला होता. ते अपूर्ण राहिलेलं स्वप्न रोहित सेना आज पूर्ण करणार का? मोक्याच्या क्षणी खेळ खालावून हरल्यामुळे लागलेला चोकर्सचा शिक्का पुसून दक्षिण आफ्रिका विश्वविजेतेपदावर आपले नाव कोरणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहत आहात जिज्ञासा. या लढतीत भारताचे पारडे जड मानले जात असले तरी दक्षिण आफ्रिकेला कमी लेखण्याची चूक रोहित आणि कंपनी करणार नाही. विराट कोहली आणि शिवम दुबे यांना आतापर्यंत फारसे योगदान देता आलेले नाही. कोहलीला सात डावात केवळ पंच्याहत्तर धावा करता आल्या आहेत. मात्र अंतिम सामन्यात त्याला आपली सर्वोत्तम खेळी करावी लागेल. याप्रमाणे शिवम दुबे देखील वेगवान गोलंदाजांसमोर अडखळताना दिसत आहे. त्याला देखील खेळपट्टीवर ठामपणे उभे राहून मोठे फटके मारावे लागतील. या लढतीत भारतीय फलंदाजांसमोर कगिसो रबाडा, आनरिक नॉर्किये आणि मार्को यान्सन या वेगवान त्रिकुटासह तबरेज शम्सी आणि केशव महाराज या दक्षिण आफ्रिकेच्या गुणवान फिरकू फिरकीपटूंचे आव्हान असेल. दक्षिण आफ्रिकेचे सर्वच गोलंदाज लयीत आहेत. विशेषतः रबाडा भारताविरुद्ध नेहमीच चमकदार कामगिरी करतो. शम्सीला यंदा चार सामने खेळण्याची संधी मिळाली आहे. मात्र त्यातही त्याने अकरा गडी बाद करत चमक दाखवली आहे. या वर्ल्डकपमध्ये दक्षिण आफ्रिकेने सर्व लढती जिंकल्या आहेत. त्यांनी Sri Lanka, Netherlands, Bangladesh, Nepal, America, England, Afghanistan यांना हरवले आहे. मात्र यामध्ये नेपाळसारख्या संघाविरुद्ध विजयासाठी संघर्ष करावा लागला. दक्षिण आफ्रिकेच्या संघाला यंदाच्या स्पर्धेत आठपैकी केवळ दोन सामन्यात दीडशे धावांचा टप्पा ओलांडता आला आहे. दोन्ही वेळा सलामीवीर क्लिंटन डिकॉकने आक्रमक अर्धशतक साकारले होते. तसेच कर्णधार एडिन मार्क्रम, हेनरिक क्लासन आणि डेव्हिड मिलर या अनुभवी फलंदाजांची भूमिकाही महत्त्वाची ठरेल. क्लासनमध्ये फिरकीपटूंविरुद्ध मोठे फटके मारण्याची क्षमता आहे. याचा दक्षिण आफ्रिकेला फायदा होईल. तसेच रिझा हेंड्रिक्स आणि ट्रिस्टन स्टब्सही उत्तम कामगिरी करण्यास उत्सुक असतील. फलंदाज व गोलंदाज यांनी एकत्रितपणे उत्तम कामगिरी केली तर विश्वचषक दक्षिण आफ्रिकेच्या हातात असेल. भारताने या वर्ल्डकपमधील सगळ्या लढती जिंकल्या आहेत. केवळ कॅनडाविरुद्धची लढत पावसामुळे रद्द झाली होती. भारताने Ireland, Pakistan, America, Afghanistan, Bangladesh, Australia आणि इंग्लंड या संघांना हरवले आहे. मात्र भारताला विजयासाठी फारसा संघर्ष करावा लागलेला नाही. भारतीय संघाने सांघिक कामगिरीवर भर दिला आहे. गोलंदाजींमध्ये बुमराह, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव, अक्षर पटेल आणि हार्दिक पंड्या यांनी चांगली छाप पाडली आहे. अशाच प्रकारे फलंदाज व गोलंदाजांनी सांघिक खेळ करून उत्तम कामगिरी बजावली तर भारताचा जेतेपदाचा दुष्काळ नक्कीच संपेल.
तुम्हाला काय वाटतं, या महामुकाबल्यामध्ये कोणता संघ बाजी मारेल, भारत की दक्षिण आफ्रिका? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जिज्ञासाच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.